पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. कल्याणच्या खडेगोळवली परिसरातील नेहरू नगर येथे कल्याण लोकसभेचे महायुती शिवसेना उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज नागरिकांशी संवाद साधलाय. या परिसरात आतापर्यंत विकासकामं करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालाय. या परिसरात सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के रस्ते झालेत. याशिवाय कल्याणमध्ये हिंदी भाषी भवन उभारण्याचं कामही प्रगतीपथावर आहे. कल्याण पूर्वेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक उभारण्यात आलंय. त्या ठिकाणी वाचनालय देखील सुरू करण्यात आलंय. तसेच मागील दोन निवडणुकांप्रमाणे यंदाही आपण महायुतीला मोठ्या संख्येने मतदान करावे असं आवाहन याप्रसंगी श्रीकांत शिंदे यांनी केलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, रिपाईचे ज्येष्ठ नेते अण्णा रोकडे, माजी नगरसेवक महादेव रायभोळे, निलेश शिंदे यांच्यासह महादेव भिसे, साई सावंत, सिद्धार्थ रुपवते, चंद्रकांत कांबळे, महादेव शिंदे, साहेबराव राजगुरू, अशोक पवार, मोनिका रायभोळे, वंदना पाखरे, हर्षा भिसे, सुनीता सावंत आदींसह स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.